साठी नारळाची चटणी करत आहे. तर ओला नारळ घेऊन त्याचे असे केले आहे, पाहू शकता अशी. आणि त्यामध्ये अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे आणि नारळ हे बारीक करून घेतलेलं आहे. हिरवी मिरची टाकून टाकायचं आहे यामध्ये. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. बारीक करून घ्यायची आहे. तरी नारळाची चटणी तयार झालेली आहे बारीक करून. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. त्यामध्ये मोहरी, जिरे, आपल्याला खोबऱ्याच्या चटणीला तडका द्यायचा आहे. कोथिंबीर, कढीपत्ता, उडीद डाळ, कोथिंबीर आणि लाल मिरच्या याचा आपल्याला तडका द्यायचा आहे आपल्या खोबऱ्याच्या चटणीला. तर गरम गरम ओतून घ्यायचं आहे चटणी. झाकून ठेवायचं टोपणाने लगेच. खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.